विशेष म्हणजे जे ब- जे ब- मुंबईतल्या अरबी समुद्रात ते छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाचं बांधकाम रखडलेलं आहे, ते पण पूर्ण करावं असं माझी इच्छा आहे.
बरोबर. बरोबर.
आणि आपलेपणा जास्तीत जास्त करावा, माणुसकी जास्तीत जास्त जगावी यासाठी प्रयत्न सरकारनंच करावं. द्वेषभाव अजिबात करू नये कशामध्ये, आपलेपण एकता दाखवून द्यावी, टिकून द्यावी, यासाठी मी आंदोलन करणार आहे.
करू नये याच्यामध्ये. आपलं पूर्ण नाव काय बाबा?
माझं बापुराव दौडपंत गुंड, राहणार फसगी, पुणे.
पुणे, प्रॉपर पुणे आहेत आपण.
बावीस जानेवारीला तुळजापूर सुरुवात केलेली आहे.
बरं, बावीस जानेवारीपासून तर कधीपर्यंत पोहोचला असं आपल्याला वाटतं दिल्लीमध्ये जंतर मंतरला आपण?
मी ही माझी तिसरी वेळ आहे.
अच्छा.
बावीस दोन दोन हजार सतराला पण गेलो होतो, बावीस दोन दोन हजार बावीसला पण गेलो होतो, जंतर मंतरवरती आंदोलन केलं होतं, उपोषण केलं होतं, पण ते पुणे ते दिल्ली केलं होतं. ह्यावेळेस मी तुळजापूर ते दिल्ली करतोय.
अच्छा. बरं.
विशेष म्हणजे मी बावीस तारखेच नेमलेली आहे आणि बावीस तारीख माझा पहिल्या खूप दिवसापासून आकडा तो बावीस तारखेलाच निघतो मी.
बरं. पहिल्यापासून बावीस तारखेलाच आपण निघता आपण पहिल्याच. बरं.
बावीस दोनलाच निघायचं होतं, पण नंतर इलेक्शन डिक्लेअर होईल त्यामुळं त्याच्या अगोदर निघण्याची इच्छा आहे.
त्याच्या आधीच आपण निघ निघाला असेल त्याच्यावरती.
अगोदर निघतो.
तर आपण दिवसभर पूर्ण चालताय आणि रात्री आराम करताय का आपण?
काय नाही, जसं इच्छा होईल तसं कधी कधी रात्री पण चालतो.
अच्छा. तर एक अंदाजे किती दिवसाचा हा आपला प्रवास असेल पूर्ण हा?
माझा पहिला प्रवास होता तो बावीस दोन हजार सतराचा, तो आठ अठ्ठेचाळीस दिवसाचा होता.
बरं.
बावीस दोन हजार बावीसला मला त्रेसष्ट दिवस लागले होते.
अच्छा.
ह्यावेळेस किती दिवस लागतील काय सांगता येणार नाही.
सांगता येणार नाही. आपलं किती वय आहे आपलं?
माझं वय पंचावन्न वर्ष आहे.
पंचावन्न वर्ष.
तुम्हाला पत्र देतोय. माझं तमाम पत्रकार आणि न्यूज चॅनल मीडियाला आव्हान आहे, मी एक सामान्य कुटुंबातला माणूस आहे.
अच्छा.
ते महाराष्ट्र भारतापुरतं मी काम नाही करत, जागतिक लेवलला काम करतोय, मानवतेच्या कल्याणासाठी काम करतोय.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे तुम्ही माझी न्यूज घ्यावी आणि हे जे माझं चालणं जे आहे ते मानवतेच्या कल्याणासाठी आहे.
बरोबर, हां. बरोबर, शंभर टक्के आहे आपल्याला. हो.
ते उलटा चालतो पण लोकांना सरळ चाला, सरळ वागा, माणुसकी आपुलकी जपा, आपल्या ज्येष्ठाचा, आईवडिलाचा, गुरुजनांचा मान करून भारतीय हिंदू संस्कृतीचा सन्मान करा.
बरोबर.
हे माझे बांधव, हे संपादक, पत्रकार माझा संदेश आतापर्यंत पोहोचण्यासाठी सहकार्य करत आहेत.
हो.
हेच खरी बंधुता, हेच खरी आपुलकी.
शंभर टक्के, शंभर टक्के.
यांची खरंच दूरदृष्टी आहे. यांना माननीय राष्ट्रपती महोदयाने खरंच कौतुक करून यांचा सन्मान केला पाहिजे असं माझी तळमळीची इच्छा आहे. माझ्या तमाम बंधू भगिनींना माझं आव्हान आहे, ह्या पत्रकार बांधवाचा सत्कार करा.
शंभर
खरंच ह्याची दूर दूरदृष्टी आहे आणि लहानात लहान वस्तू पण किती महान असतील हे जगाला दाखवून देतील.
शंभर टक्के, शंभर टक्के.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
आपण बघत आहात आज अ, बीड रोडला हायवेला जे आहे, बीड ते औरंगाबाद जे हायवे आहे, तर इथून प- पुणेकरी अ, आपलं नाव बापूराव गुंड जे आहेत हे प्रॉपर पुण्याचे आहेत आणि यांनी अ, आज बावीस जानेवारीला अ, तुळजापूर ते दिल्ली जंतर मंतर हे पायी पायी उलट्या पायी पायी त्यांनी एक प्रवास चालू केलेला आहे आणि लोकांसाठी एक चांगला संदेश यांनी दिलेला आहे की एकात्मता हे पूर्ण जे आहे पूर्ण भारतामध्ये आणि पूर्ण लोकांमध्ये अ, टिकून राहिलं पाहिजे आणि लोकांनी सगळ्यांनी मिळून पूर्ण अ, एक चांगला पाऊल उचला उचलायला पाहिजे असा यांचा संदेश आहे पूर्ण.
बापुराव गुंड.
तर आपण अ, बघत आहात की त्यांनी यांचा प्रवास जे आहे बावीस जानेवारी दोन हजार चोवीसपासून यांनी प्रवास चालू केलेला आहे आणि सध्या हे अ, बीड हायवे जे आहे, धुळे धुळे सोलापूर हायवे या रोडवरती त्यांनी आपला प्रवास अ, चालू ठेवलेला आहे.